हाय गाईज, तुमचं हर्षद ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. मी झोपून उठलो आहे, कारण सकाळी आमच्याकडे पूजा होती आणि रात्री भजन आहे आणि सगळी भजन मंडळ येणार आहे आणि भजन 8 त्यांना येईपर्यंत 9 वाजतील आणि भजन चालू होईल 10 वाजेपर्यंत. तर आपण भेटूया 10 वाजता. आताच मला कळालं की आता त्या भजनवाल्यांना घ्यायला जायचं, तर मी सो घ्यायला जातो त्यांना. आता खाली उतरते, पप्पा खाली आहेत. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तसं खाली आलोय, आता मी खाली आलोय. हे माझे पप्पा बसलेत, पप्पा इथे बसलेत,
इकडे इकडे.
पप्पा इथे बसलेत. आता मी गाडीची चावी, पप्पा गाडीची चावी द्या. पप्पांकडनं गाडीची चावी घेतोय.
तू काय व्हिडिओ बनवतो येडा तो?
आता मी गाडीची चावी घेतोय.
चावी नाही आणली. चावी कशा?
चालत जायचंय, चलो. आता त्यांना घ्यायला जातोय.
बिग फॅन, बिग फॅन भाई, बिग फॅन.
आता बाहेर आलोय. पप्पा ओ, तर पप्पा बोलत राहिलेत, कधी येणार काय माहिती. शी यूट्यूबची.
आम्हाला पण घेऊया.
हो, मला रंग जरा वेगळा आहे म्हणून अंधारात दिसत नाही. पप्पा
हा.
चला. हा, ते बिल्डिंगच्या ऑफिस जवळ बसलेत. हा,
गेट राहू दे उघडं.
आता आम्ही चाललोय, आता आम्ही चाललोय जायला. आता आम्ही निघालोय घ्यायला.
काय म्हणताय?
इथे पोचलोय.
कुठे पण बघा.
इथून पुढे
हा लाव सामान घेऊन आलो.
हे बघा, इथे आलोय. तर इथून जातोय पुढे. पप्पा थांबा. इथून पुढे गेलोय. हा रस्ता तुम्हाला माहितीच असेल. ही माऊली अपार्टमेंट. हा बंगल्याचं नाव मला माहिती नाही. इकडून पुढे गेल्यावर हे बघा, इथे किती छान झाड आहे. त्याला फुलं पण लागतात, त्याला फुलं पण लागतात.
रस्त्याने असतं तर फुलं काय म्हणतात?
खूप छान झाड आहे. आता मी इथे पोचलेलो आहे. या साईडून इथे खूप अंधार आहे, पण पुढे जाऊन तुम्हाला दिसेल. हे बघा, खूप अंधार आहे इथे.
आत्ता मी इथे बाहेर आलेलो आहे. जरा पुढे गेला की तुम्हाला दिसेल. आलो तर घ्यायला जातोय. तर मी मधल्या रस्त्याने आलोय. ही गाडी येते साईडला बा. ते आलोय, इथे पोहोचलोय. हे माझे पप्पा आहेत,
काय बनवतोय?
माझे पप्पा आहेत. या साईडून आता आलोय. सामान घेऊन आत्ताच आलोय, घरी आलोय.
होय.
बुवा सावंत
काय शिकतोय ते का दाखवतो थांब ना.
आणि हे वाचपी एकनाथ वासुदेव परब.
पूर्ण नाव घ्यायचं मला काय आता बघ.
अजून यायचे आहेत. आणि हा आमचा दररोजचा कटप्पा टकलू हैवान आणि हा वंश. आता मी भजन चालू कर.
चालू केलं काळा झाला.
विभूती भूती चंदनाची
कपालमाला प्रीत गौतमीची,
कपालमाला प्रीत गौतमीची
कपालमाला प्रीत गौतमी,
कपालमाला प्रीत गौतमीची
पंचानना विश्व निवांतकारी,
पंचानना विश्व निवांतकारी
पंचानना विश्व निवांतकारी,
पंचानना विश्व निवांतकारी
तुझ विन शंभो
पाय दुखला.
मज
बस ना खाली. जिथं बसायचं तिथं बस. नो.
तुझ शंभो मज कोण तारी
तुझ विन शंभो मज कोण तारी.
उदवीन शंभो मज कोण तारी, मज कोण तारी, मज कोण तारी.
पुंडलिक वरदे
हरी
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर श्री गणपती गजानन श्री देव रवळनाथ श्री देव ठाणेश्वर श्री देव रामेश्वर श्री देव गांगेश्वर श्री स्वामी समर्थ श्री सत्य साईनाथ देवी पावनाई देवी भगवती देवी भराडी देवी महालक्ष्मी हरी हर. बजरंग श्री छत्रपती शिवाजी श्री छत्रपती संभाजी. रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी, रूप पाहता रूप पाहता रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी. म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर. रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता लोचनी. रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता लोचनी.
अगं मी इथे लागलीच 2 मिनिटं.
सुंदर ते ध्यान,
हे पण बोललेलो आम्ही.
सुंदर ते ध्यान.
आमच्या भजन मंडळाचं पण नाव आहे.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
किती कशी भारी दिसते बघ.
सुंदर ते विठेवरी.
किती भारी दिसते बघ.
कटेवरी घेऊनिया, कटेवरी घेऊनिया.
करकटेवरी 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 घेऊनिया तुझ्या
ताई आली बघ.
हा,
ताई आली तुझी.
ताई आली. मम्मी, मम्मी, ताई आली. ताई, ताई. हा, जागा नाही.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी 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 विराजित सुंदर ते तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. पाहिन श्री पाहिन श्री पाहिन श्री पाहिन श्री पाहियसे मन आवडीने.
काकांना भजनाची आवड आहे.
आताच आमचं भजन संपलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगवर, तोपर्यंत बाय.